Good morning everyone, नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे, रविवारची सकाळ. खूप छान फ्रेश वातावरण आहे, एकदम थंड, म्हणजे पाऊस पडून गेला त्यामुळे हवेत जरासा गारवा आहे. काल वीस ते बावीस डिग्री टेम्परेचर होतं आणि आज पाऊस पडला. तर Netherlands मध्ये असंच वातावरण असतं. तुम्ही म्हणजे की वेदर चेक करून घरातून प्रत्येक वेळेला निघावं लागतं आणि त्याच्यातही तुम्हाला कॅरी करावं लागतं. तुमचे जॅकेट्स असतील, स्प्रिंग असला किंवा आता वातावरण जरा जरा गरम होत जरी असलं तरी ठेवावंच लागतं बरोबर आपल्याला, कारण कधी हवा सुटेल आणि इथल्या थ हवेमध्ये गारवा असतो आणि जसं आभाळ येतं, ढग आले की लगेचच थंड वातावरण सुरू होतं, थंडी वाजायला सुरुवात होते. त्यामुळे Netherlands मध्ये लोक असंच विनोदाने म्हणत असतात की जेव्हा जेव्हा आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा आपल्यासोबत रेनकोट पाहिजे, जॅकेट पाहिजे, विंटरचे सगळे क्लोथ्स पाहिजे आणि प्लस जेव्हा गरम वेदर असतं तेव्हा हे साऱ्या गोष्टी बॅगमध्ये फोल्ड करून ठेवायच्या आणि मग तुम्ही नॉर्मल कपड्यावरती फिरू शकता. परंतु ह्या साऱ्या गोष्टी बरोबर असणं फार गरजेचं आहे. तर इथलं असं गमतीदार वेदर असतं, कधी पाऊस, कधी गरमी, कधी खूप जोराचं वारं. तर आता सकाळच्या सगळ्या कामांना लागली आहे. गेल्या दोन आठवड्यांपासून भरपूर कंबरदुखीचा त्रास होत होता आणि त्याच्यात मी ह्या एक्सरसाइज करत होते, त्याच्यामुळे खूप मला हेल्प झाली, रिलीफ मिळाला आणि ते दुखणं पळून गेलं. पण ते मी तसंच कंटिन्यू ठेवलेले आहेत एक्सरसाइज. रोज सकाळी उठून आधी दहा ते पंधरा मिनिट एक्सरसाइज करायच्या आणि नंतर कामाला लागायचं. तर आता खाली आली आहे मी आणि इथे चहा ठेवला आहे. शौर्यचे बाबा उठले नाहीत म्हटलं तोपर्यंत एक कप चहा पिऊया. श्रीमी माझ्याबरोबर उठली आणि तिची ल असं मागे मागे लुडबुड चालू आहे. आज मी इडली बनवणार आहे, त्यामुळे इथे डाळ शिजायला घातली आहे सांबार बनवण्यासाठी. आता इडलीचा कुकरही लावेल आणि मग त्यानंतर साडेदहाला आज मराठी शाळेत जायचं असतं, तर तिथे ते जाण्याआधी पटापट हे सगळं सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे आटपून जाईल. तर चला कामाला लागूया आणि सुरुवात करूया आजच्या ह्या संडे स्पेशल ब्लॉगला. दिवसभरात काय काय घडतं ते पाहण्यासाठी स्टे ट्यून.
Sambal
बनव ना सांबार.
Pasta.
Good morning. उठल्या उठल्या दंगा चालू आहे. ते बघते शिमड्या. अरे बापरे, कुणाची आहे दीदी? बास बास. आमची आत्ता मराठी शाळा संपली आणि मी घराच्या दिशेने चालले. सगळीकडे ग्रीन असं वातावरण झाले जाताना, गार वारा सुटलेला आहे आणि खूप छान वाटतं मराठी शाळेत लहान मुलाचं. माझा छोटा गट आहे, सगळे लहान लहान पाच ते सहा वर्षाच्या मधील मुलं आहेत आणि त्यांचे ते पोबड्या स्वरात मराठी शिकताना त्यात इंग्लिशचा त्यांचा टोन असतो, धमाल येते. बऱ्याचदा समजतं ते काय बोलतायत, कारण त्यांची अशी मिक्स भाषा आहे. आणि आता आम्ही पसायदान घेतो त्यांचं, त्यामुळे राष्ट्रगीत म्हणजे आमचं सगळी शाळा संपल्यानंतर ना पसायदान असतं आणि त्यानंतर ना राष्ट्रगीत. तर पसायदान एका स्वरात आता खूप म्हणजे पसायदान ते जवळजवळ शिकत आलेत, त्यामुळे एका स्वरात पसायदान म्हणताना असं मस्त वाटतं तो स्वर. असं मला माझ्या शाळेत म्हणजे प्रत्येक आठवड्याला ना पसायदान सुरू झालं की मी तेवढे ते पाच मिनिट माझ्या शाळेतले ते दिवस आठवते, खूप छान वाटतं. आता मी चालले घराच्या दिशेने. हे बघा आता मस्त सगळीकडे ग्रीन वातावरण झालं. ऊन असल्यामुळे मुलं खेळत आहेत इकडे प्लेग्राऊंडवरती. शरू पण आता प्लेग्राऊंडवरती खेळते, तर तिची पण स्कूल बॅग घेऊन चालली आहे मी घरी. शिमू पण आली पार्कमध्ये दीदी बरं खेळायला. आता तिला ठेवून जाऊ ना तुझ्यापाशी, तुझ्यापाशी ठेवून जाऊ ना तिला. नाही तुम्ही खेळा, तुम्ही खूप वेळ खेळणार आहे ना. बर. <laughs> शिमू ओ या.
बघ मला.
Oh,
I hi.
come down slowly,
No, start here.
come slowly.
Okay. I will be beautiful. About मी माझा स्वतः नाही पण आई इकडे जरा गाल.
Strong पकड सीमा. थांब आता दीदी, बस.
शंका, अरे शंका, माझा शर्ट हा.
येस, तुला हेल्प करते ताई.
तिला करायची होती चीज कपडे. मला करायचे तसं.
तुला पण शिकवणार हळूहळू ना,
आता when you were six. No, आताच करायचे मला.
आता लगेच नाही. पार्कमध्ये आले मी आता मुलींना घेऊन आणि त्यांचं इथे चालू आहे मागे खेळणं. घरात पण काय करायचं सुट्टीच्या दिवशी, जेव्हा बाहेर जात नाही त्या दिवशी खूप त्रास देतात, तेव्हा मग त्यांना पार्क, आता वेदर छान झाले त्यामुळे दिवसभर पार्कमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतात, जेणेकरून त्यांना भूक लागते छान. आणि मी इथं फ्रेंड्स झाले त्यामुळं फ्रेंड्ससोबतही येतात त्या बऱ्याचदा. मागे इकडे चालू आहे. शरू शिमूला बार्बिक्यू खायचंय तर किती घाई चालू आहे. साईडला व्हा, बाबा करतायत हेल्प सारी. ते पांढरं पेटतं लगेच ना.
नाही.
सुरू झालेलं आहे.
मोठं यूज करणार होते.
खाली ठेवायचं का थोडा वेळ हे होईपर्यंत, ते गरम होईल ना प्लास्टिकचं.
का?
मेल्ट पण होऊ शकतं.
ह्याला ह्याला नाही, पायाला खाली येत नाही.
की किंवा ह्याच्यात ठेवायचं असेल तर ह्याच्यातही ठेवू शकता,
नाही नाही गरम नाही येत. मागच्या वेळी पण ठेवलं होतं असं.
मागच्या वेळी आपण हे वाला यूज केलं होतं.
किंवा ह्याच्यात त्याला ठेवायचं, असं करायचं.
नाही बस.
नाही बसणार, नाही बसणार. सॉरी मामा.
ते काढावं लागेल, बसतं ना त्याच्यात, ते काढावं लागेल मग.
काय काय हे काढलं की बसते,
बंद आहे.
टेन्शन नाही का? नाही होणार, बसलं ना. हम्म.
बाजूला करेल. हे लाव, हे बंद कर.
कुठलं करायचं check मग?
Sign of restaurant.
Choose one.
Food, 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 food. Freezing cold food. Daddy.
इथं जुनं आहे, इथं नवीन आहे. हं, हे हे जुनं आहे.
हां
तो माहिती हे का खायचे?
हम्म, ते नीट बसलं नाही म्हणून.
एक मिनिट. अरे यार.
मुलींचं सुरू झालेलं आहे. छान झालंय का?
हा, पण खूप स्पायसी आहे.
हो, फू मारून खा श्रीमा. खाऊन पिऊन मुली आत गेल्यात. आमचा बार्बिक्यूचा प्लॅनही झालेला आहे पूर्ण. मग इथे बार्बिक्यू संपले आणि शेवट हा अननसाने होत आहे. आता अननस ठेवलेत भाजायला आणि जे आता शेवटला जो हार राहिलेला आहे त्या हारामध्ये मी आता टाकणार आहे वांगं भाजायला. म्हणजे मस्त वांग्याचं भरीत आणि बटाटे पण भाजणार आहे, म्हणजे बटाट्याचं पण भरीत करता येईल. कमी म्हणजे मेलेला हार असतो ना त्याच्यामध्ये. आता हे अननस काढून घेणार आहे मी. मस्त झालं ना झटपट प्रोग्राम. शरूचं पण पोट भरलं फटाफट. डिनर झाला आमचा आज चांगला झटपट.
चिकन पायनॅपल चिकन लागलं.
हम्म.
हे फर्स्ट टाइम आपण ह्याच्यावर बार्बिक्यू केलंय. हे छोटं
नाही, बार्बिक्यूवर बार्बिक्यू मांडले, कारण हे च पटकन छोटं पेटतं हार आणि भरभर होतं. म्हणजे की हे मोठ्याला जास्त क्वांटिटी जेव्हा पार्टी वगैरे असते तेव्हा ते कामी येतं,
लाईक आजी आजोबा होते तेव्हा आपण हे यूज केलं होतं, because मोठा लागला होता.
जास्त होते ना. हां, आता आपण
लाईक आजी, मी, आजोबा, आजी, श्रीमय, मम्मा, पप्पा, seven months in this small house.
हम्म Small house आहे.
Yeah, look. तुला आबा तोबा आबा तोबा आबा तोबा आबा तोबा.
हे कोणी शिकवले, काही पण करते.
पुन्हा आजी असं करते, आबा तोबा आबा तोबा.
आजच्या दिवसातलं शेवटचं काम झालेलं आहे ते म्हणजे कपडे प्रेस करणं. ऑफिस उद्यापासून मंडे परत ऑफिस वगैरे सुरू म्हटल्यानंतरनं सगळे कपडे वगैरे प्रेस करायचे होते. शरूने आज तिचे टी शर्ट वगैरे प्रेस केलेले आहेत. तिला मी थोडी थोडी कमी कमी टेम्परेचरवरती सेट करून देत असते इस्त्री आणि तिला सांगितलेलं आहे की आता तू हळूहळू शिकत जा, म्हणजे की छा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या देखरेखीखाली तेही शिकते आणि त्यांनाही मजा येते की अरे आपण आपले स्वतःचे कपडे प्रेस करतो किंवा छोट्या छोट्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न चालू आहे. माझी ही सगळी कामं आटोपली. नऊ वाजून गेलेले आहेत रात्रीचे. मुलीही बराच वेळ झाला झोपल्यात.
झोपी गेलेल्या आहेत, कारण की इतक्या दमतात त्या. प्लेग्राऊंडवरती खेळणं, घरी बॅकयार्डमध्ये खेळणं सुट्टीच्या दिवशी चालू असतं, त्यामुळे साडेसात आठ वाजता झोपी गेल्या दोघी. आणि मी पण आता हा आपला आजचा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल आमची धमाल मस्ती. आज आम्ही बार्बिक्यू केलं आणि आमचा असा छान स्पेंड केलेला संडे. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा आणि तुमचं असंच लाईक शेअर कमेंट करा. प्रेम आमच्यावरती असू देत. पुन्हा भेटतो आम्ही नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.